मी अश्विनी साठे. मी Yashovaniच्या Diwali Ankaसाठी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे सुखाची गाज. समुद्राच्या लाटांचा आवाज म्हणजेच गाज ही जशी कानामध्ये घुमत राहते, तसंच आपल्या आठवणींचा आवाज आपल्या कानामध्ये घुमत राहतो. सादर करतेय सुखाची गाज. सुख हे सागरातील वाळूसारखं असतं, कळतच नाही पायाखालून कधी निसटतं. सुख एखाद्या लाटेसारखंही असतं, अपेक्षा नसताना चिंब भिजवून टाकतं. सुख वाळूच्या किल्ल्यासारखं असतं, ओहोटी आली तरीही पुन्हा पुन्हा बांधायचं असतं. सुख कृष्णाच्या बासुरीसारखं असतं, आनंदाचे सूर भराल तर गोकुळ उभं राहतं. सुख म्हणजे क्षणभरचा श्वास, अस्तित्वाची चाहूल आणि भविष्याची आस. क्षितिजाच्या टोकावर, समुद्राच्या लाटेवर दिसणाऱ्या सूर्याला वंदन करायचं असतं. भरभरून सुख देत राहायचं आणि जीवन समृद्ध करत जायचं, जीवन समृद्ध करत जायचं.